नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दिनांक तेरा डिसेंबर रोजी साऊथचा सुपरस्टार म्हणजे टॉलिवूडचा सुपरस्टार Allu Arjun याला हैदराबाद पोलिसांनी अटक केली व देशामध्ये एक ब्रेकिंग news ठरली. तसेच चाहत्यांमध्ये एक चर्चेचा व भीतीदायक असं वातावरण पसरलं. हे लोकांना काही समजेना की नेमकं कोणत्या प्रकरणात Allu Arjun याला अटक करण्यात आली. साऊथ इंडस्ट्री म्हणजे स्पेशली टॉलिवूडमध्ये जी तेलुगू इंडस्ट्री आहे, तेलुगू फिल्म इंडस्ट्री, तिथे ॲक्च्युली जो रिलीजचा दिवस असतो चित्रपटाच्या, त्याच्या आदल्या दिवशी एक स्पेशल क्री स्क्रीनिंग शो असतो, जो मूवीसाठी किंवा त्या मूवीच्या निर्मात्यांसाठी एक फायदा व्हावा व चाहत्यांसाठी बघण्याची एक पर्वणी किंवा संधी मिळावी यासाठी एक स्क्रीनिंग शो ठेवला जातो. या स्क्रीनिंग शोचे चार्जेस हे खूप जास्त असतात. म्हणजे नॉर्मली आपण मल्टिप्लेक्समध्ये बघतो की एकशे पन्नास ते तीनशेच्या दरम्यान जे तिकीट रेट्स असतात ते स्क्रीनिंगसाठी दोन हजार, पाच हजार, तीन हजार, दहा हजार, अगदी ब्लॅकनं काही काही पाच लाख, दहा लाखांना सुद्धा खरेदी केलेले आहेत. असेही आम्ही किस्से बघितलेले आहेत. तर चार डिसेंबर रोजी म्हणजे चित्रपट पाच डिसेंबरला पुष्पा टू हा अल्लू अर्जुनचा रिलीज झाला, त्याच्या आदल्या दिवशी हा स्पेशल स्क्रीनिंग शो होता हैदराबाद येथील एक फेमस प्रसिद्ध असं संध्या थिएटर येथे. संध्या थिएटर हे R T C cross road एक हैदराबाद, ओल्ड हैदराबादमधलं एक एरिया आहे, तिथे संध्या थिएटर फेमस आहे. तिथे प्रामुख्याने पवन कल्याण, महेश बाबू, चिरंजीवी यांचे चित्रपट लागतात व चाहते आवर्जून त्या थिएटरमध्ये बघायला जातात. तर चार डिसेंबर रोजी स्पेशल स्क्रीनिंग शो होता संध्या थिएटरमध्ये. असे म्हणजे फक्त हैदराबादमध्येच असं नाही तर आंध्र प्रदेश व तेलंगणा या दोन तेलुगू भाषिक स्टेटमध्ये जिथं जिथं थिएटर्स तिथं हा स्क्रीनिंग शो असतो. तर हैदराबादमधला संध्या थिएटरमध्ये होता व या थिएटरमध्ये रात्रीचा शो वेळी अचानकपणे अल्लू अर्जुनची एंट्री होते व अल्लू अर्जुनची एंट्री झाल्यामुळे तिथं चाहत्यांमध्ये झुंबड उडते व प्रत्येकजण अल्लू अर्जुनला भेटण्यासाठी, त्याच्याबरोबर सेल्फी काढण्यासाठी किंवा त्याचा फोटो क्लिक करण्यासाठी एक झुंबड उडते. त्याला भेटण्यासाठी सर्वजण इच्छुक असतात. अशातच चेंगराचेंगरी होते व यामध्ये एक अडतीस एकोणचाळीस वर्षीय रेवती नावाची एक महिला असते, तिचा या चेंगराचेंगरीत मृत्यू होतो. या चेंगराचेंगरीत ती गंभीर जखमी होते. अशा वेळी तिचा मुलगा व जवळचे तिथले जे लोक होते त्यांनी हॉस्पिटलमध्ये नेण्याचा प्रयत्न केला, पण हॉस्पिटलमध्ये नेताच तिला मृत असं घोषित करण्यात आलं. तर याच केसमध्ये सेक्शन एकशे पाच व सेक्शन एकशे अठरा या कलमाद्वारे Allu Arjun तिथे थिएटरमध्ये उपस्थित होता, त्यामुळे या थिएटरचे मालक असतील संध्या थिएटरचे व Allu Arjun चित्रपट तो अभिनेता विदाऊट एनी इंटिमेशन तिथं अचानक उपस्थित राहिल्यामुळे क्राऊड पुलिंग केल्यामुळे अचानकपणे तर या धारा लागून त्याला कारवाई करण्यात आली. ही घटना घडल्यानंतर पुढच्याच दिवशी अल्लू अर्जुनने जाहीररित्या सोशल मीडिया थ्रू आपली माफी मागितली व त्या कुटुंबियांना पंचवीस लाख रुपये डोनेट सुद्धा केले, म्हणजे एक दोन दिवसानंतर. व पाच तारखेला चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर संपूर्ण देशभरात खूप मोठा असा गल्ला या चित्रपटाने कमवलेला बघितला असेल आपण, कारण की पुष्पा वन जो पहिला पार्ट, पुष्पा the rising हा पहिला पार्टनं सुपरहिट झाला होता, त्याचाच हा सिक दुसरा पार्ट होता सिक्वेल पुष्पा टू. तर त्यामुळे ऑब्व्हियसली चाहत्यांची उत्सुकता होती. या चित्रपटाच्या आधी देखील वादाच्या भोवऱ्यात Allu Arjun सापडला होता थोडा, म्हणजे चित्रपटाचे म्हणजे ह्या तिकीट्सचे रेट अचानकपणे वाढवले होते आंध्र प्रदेश व तेलुगूमध्ये, तेलंगणामध्ये. यामुळे देखील एक चित्रपट चे निर्माते असतील किंवा Allu Arjun यांच्यावरती थोडंसं आक्षेप घेण्यात आला होता व ही घटना घडली. या घटनेनंतर म्हणजे त्या दिवशी सुद्धा अल्लू अर्जुनला ट्रोलिंगचा सामना करावा लागला. ज्या दिवशी तेरा तारखेला अटक करायला जुबिली हिल्स हा पॉश एरिया आहे, तिथे अल्लू अर्जुनच्या घरी बंगल्यावरती ज्यावेळी हैदराबाद पोलिसांची टीम गेली त्यावेळी तिथं Allu Arjun याची पत्नी, त्याचबरोबर त्यांचे वडील निर्माते अल्लू अरविंद हे उपस्थित होते. अशा वेळी अल्लू अर्जुननी थोडं चेष्टा मस्करीचा विषय केल्यामुळे व त्याला पोलीस सोबत घेऊन जाताना थोडंसं त्यानं हास्य विनोद करण्याचा प्रयत्न केल्यामुळे व कॅज्युअल अप्रोचमुळे त्याला ट्रोलिंगचा सामना देखील करावा लागला. कारण की यामध्ये काही नेटकऱ्यांचं म्हणणं होतं की एका एखादी व्यक्ती मृत होते आणि हा हास्य करत हास्य विनोद करत जात आहे. अटक केल्यानंतर थोड्याच कालावधीत त्याला जामीन मंजूर होतो. तसेच मृत जी महिला होती रेवती, हिचा पती भास्कर याने देखील केस ही मागं घेतली व विड्रॉ केली व त्यामुळे ही आता कारवाईची कारवाईचा जो बडगा होता तो तुर्तास तरी Allu Arjun किंवा चित्रपटाचे थिएटरचे जे मालक होते संध्या थिएटर यांच्यावरचा टळलेला दिसतोय. तर मित्रांनो, आपण बघितलं असेलच की नेमकं काय कारण होतं किंवा काय प्रकरण होतं ज्यामुळे Allu Arjun याला अटक झाली. म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच अशी घटना, म्हणजे मृत ह्याच्या आधी देखील बरेच वेळा झाले आहेत. पवन कल्याणच्या गब्बर सिंग मूवी वेळी मृत झालेले आहेत किंवा चिरंजीवीच्या मूवी वेळी मृत झालेले आहेत, पण अशा प्रकारची कारवाई ही पहिल्यांदाच झाली. कारण की Allu Arjun या आधीच्या घटनेमध्ये पवन कल्याण असतील किंवा चिरंजीवी हे दोघेही चित्रपटगृहात तिथे उपस्थित नव्हते. तिथले चाहत्यांच्याच झुंबडीमध्ये ते त्यात एखाद्याला जीव गमवावा लागला होता. पण या ठिकाणी Allu Arjun अचानकपणे आल्यामुळं ही झुंबड उडालेल्याच्या कारणामुळे त्यावरती ही कारवाई करण्यात आली. साऊथमध्ये बघतोय आपण, खास करून तेलुगू व तमिळ या दोन चित्रपट इंडस्ट्रीमध्ये चाहत्यांच्या प्रती खूपच असं प्रेम त्यांचे, सॉरी सुपरस्टार्स किंवा त्या अभिनेत्याच्या विषयी प्रचंड प्रेम चाहते व्यक्त करताना दिसतात. एक भावनिक असे व्यक्ती किंवा लोक तिथं राहतात असं दिसतंय. कारण की तेलुगूमध्ये बघितलं तर चिरंजीवी असेल, पवन कल्याण, Allu Arjun, Mahesh Babu, junior N T R, Nandamuri Balakrishna असेल, हे असे बरेच लिस्ट आहे. प्रभास असेल अलीकडचा, विजय देवरकोंडा असेल, त्याचबरोबर तमिळ इंडस्ट्रीजमध्ये रजनीकांत असेल, त्यानंतर विजय असेल, थलपती विजय, त्यानंतर अजित कुमार असेल, कमल हसन असेल, आता अलीकडचा सुपरस्टार विजय सेतुपती असेल. तर अशी बरीच रीग आहे काही म्हणजे अभिनेत्यांची. त्यामुळं स्वाभाविक ते चाह आपल्या अभिनेत्याला चाहते देवाप्रमाणे दर्जा देतात. त्यामुळं अशा घटना ह्या होत राहतात. त्यामुळे भविष्यात देखील अशा घटना होऊ नयेत यासाठी सरकार असेल किंवा चित्रपट निर्माते असतील, अभिनेते असतील, यांच्याकडून काहीतरी action plan, preventive action plan बनवणे गरजेचं आहे, जेणेकरून अशा दुःखद घटना येणाऱ्या किंवा आगामी काळात होऊ नयेत याची काळजी देखील या अभिनेत्यांची व चित्रपट निर्मात्यांची व थिएटर मालकांची आहे. कारण की या निर्माते असतील, अभिनेते असतील, हे आपला चित्रपट आणतात, व्यवसाय कमवतात व यशाची उत्तुंग शिखरे गाठतात. पण एखाद्या निष्पाप मुलाचा किंवा महिलेचा मृत्यू झाला तर त्याच्या मागं कुटुंबाला जी हानी पोचते ती भरून न येणारी हानी असते. जरी Allu Arjunने पंचवीस लाख डोनेट केला असेल तरी त्या कुटुंबास पंचवीस लाखापेक्षा ती व्यक्ती महत्वाची होती व ती व्यक्ती आता परत येणार नाही, ह्याची हे सुद्धा तितकंच महत्वाचं. याचा देखील विचार या साऊथ इंडस्ट्रीमधल्या अभिनेत्यांनी व निर्मात्यांनी, थिएटर मालकांनी करायला हवा. मित्रांनो, आजच्या भागात आपण बघितलं असेल Allu Arjun याला का नेमकी अटक केली व काय नेमकं प्रकरण होतं. उगाचच काही news एजन्सीज चॅनलकडून थोड्या फेक नरेटिव्ह केल्या करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे आम्ही ही बातमी देण्याचा आज प्रयत्न केला, तुम्हाला सांगितली यामागचं नेमकं तथ्य काय आहे. कारण मी देखील दिनांक नऊ एप्रिल दोन हजार सोळा रोजी मी पवन कल्याणचा चाहता आहे. भले आता तो आयडिओलॉजिकली थोडासा मी त्याला फॉलो करत नसेल, पण अजूनही मी पवन कल्याण यांचा चाहता आहे. तर सरदार गब्बर सिंग त्याचा पिक्चर रिलीज झाला होता, त्यावेळी मी सेकंड डेला त्याचा शो बघायला संध्या थिएटर जे आहे त्या थिएटरमध्ये मी स्वतः जाऊन आलेलो आहे.
त्यामुळं मला तिथली परिस्थिती व चाहत्यांचा जो उत्साह आहे त्याबद्दल जाणीव आहे. व आपण स्क्रीनवर बघू शकता की तिथले फोटो पण मी एक दोन तुम्हाला आता टाकत आहे. म्हणजे नऊ एप्रिल दोन हजार सोळा रोजी काही मित्रांच्या सोबत, सहकाऱ्यांसोबत मी खास हैदराबादला जाऊन सरदार गब्बर सिंग हा चित्रपट बघितला होता. तर मित्रांनो, आजच्या भागात इतकंच. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. आजचा भाग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.